हाय, हॅलो, नमस्कार. Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर गावावरून मस्त ओले काजू आणलेले आहेत, कारण की आता ओल्या काजूंचा सीझन आहे. आंबे, ओले काजू ह्या सीझनमध्ये आपल्याला खायला मिळतात आणि ही जी भाजी आहे ना ती अप्रतिम होते. आपल्या कोकणाकडची ही जी ट्रेडिशनल भाजी आहे ना ती कशी करायची ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला पाहूया ओल्या काजूची भाजी कशी करायची ती.
तर इथे ओले काजू मी घेतलेले आहेत आणि हेच काजू मी स्वच्छ धुवून घेतले. सुरुवातीला छान धुवून घ्यायचे आणि त्यानंतर काजूंना गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे आहेत, कारण की त्याच्यामध्ये ना काजूमध्ये थोडेसे ते ओले असल्यामुळे ना चीकसुद्धा असतो. त्यामुळे आपल्याला हे काजू काय करायचे, गरम पाण्यामध्ये छान भिजत घालायचे. त्यानंतर ते छान भिजून झाल्यानंतर पाणी थंड झालं की आपल्याला हे वरचं साल काढून घ्यायचं. खूप पटकन हे साल निघून जातं. गरम पाण्यामध्ये ते ऑलरेडी छान भिजतात, त्याच्यामुळे नरम होतात आणि वरची साल अशी पटापट निघून जाते. तर आता हे काजू आपण छान सोलून घेऊयात. एक एक करून हे अशा पद्धतीने सोलायचे आहेत. खूप इझी पद्धतीने हेच काजू सोलले जातात, कारण की गरम पाण्यामध्ये भिजल्यामुळे ते झटकन निघतात. तर आता इथे आपण काजू छान सोलून घेऊया. त्यानंतर आपण एक वाटण करूया. तर त्यासाठी इथे मी पाव तुकडा सुक्या खोबऱ्याचा घेतलेला आहे आणि ते छान असं सुक्खंच भाजून घ्यायचं आहे, तेल नाही घालायचं. छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे सुक्कं खोबरं भाजून घ्यायचं. त्याचबरोबर 2 मीडियम आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतले, ते सुद्धा आपण एकीकडे भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजताना तेल टाकायचं नाही, सुक्कंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे कांदासुद्धा आपला छान भाजून झालेला आहे, तो सुद्धा बाजूला काढून घेते. त्यानंतर इथे 15 ते 16 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. मीडियम आकाराच्या आहेत म्हणून तेवढ्या घेतल्या आहेत, जर मोठ्या असतील तर 10 पुरेसे आहेत. तर ते सुद्धा छान भाजून घ्यायचं. त्यानंतर 1 मोठा चमचा धणे घेतलेला आहे. त्यानंतर घालायचं आहे इथे 1 मोठा चमचा खसखस. आणि आता हे मसालेसुद्धा छान मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. तर इथे आपलं वाटण भाजून तयार आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं, हे सुक्कं खोबरं आहे ना ते सेपरेट वाटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर ते फिरवताना लक्षात घ्यायचं की ते पूर्ण असं पाणी घालून नाही फिरवायचं, तर सुक्कंच हे सुक्कं खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना ते थोडंसं चरचरीत म्हणजे दरदरीतच वाटायचं आहे, खूप बारीक पेस्ट नाही करायची आहे खोबऱ्याची, कारण की अशा थोडंसं जाडसर खोबरं ठेवल्याने ना त्याचे जे वाटण आहे ना त्याची टेस्ट खूप छान येते. त्यामुळे हे अशा पद्धतीने सुक्कं खोबरं एका बाजूला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले ह्या जे बाकीचे मसाले आहेत त्यामध्ये लसूण, धणे आणि कांदा, खसखस हे सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून ह्याचीसुद्धा छान पेस्ट करून घ्यायची. तर आपले ओले काजूसुद्धा सोलून तयार आहेत, मसाले तयार आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. पण त्यापूर्वी पॅनमध्ये मी पाव वाटी तेल घातलं. तेल छान गरम झाल्यानंतर आपले सोललेले काजू त्यात छान फ्राय करून घ्यायचे. आता म्हणाल एवढं तेल, तर एवढं तेल नाही. आता नंतर आपण जेव्हा असं वाटण परतणार आहोत त्यावेळेस आपल्याला तेल नाही घालायचं आहे. हे जे काजू फ्राय करून उरलेलं तेल आहे ना, त्यातच आपल्याला बाकीचं वाटण फ्राय करून घ्यायचं आहे. तर काजू छान मी फ्राय करून घेतले, हलके गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे. ते बाजूला काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे त्याची फोडणी करून घेऊया. तर ह्यात घालते आहे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. त्यानंतर आपलं जे कांदा आणि लसूण, धणे, खसखस त्याचं जे आपण वाटण तयार केलं आहे ते सुरुवातीला घालून घ्यायचं. ते छान 1 मिनिटभर मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं. त्यानंतर घालायची आहे हळद. अर्धा छोटा चमचा हळद घातली, 2 छोटे चमचे काश्मीरी मिरची पावडर घातली, मोठा चमचा असेल तर 1.5 पुरेसा आहे. ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. सर्व काही आपण हे मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच परतायचं आहे. त्यानंतर जे आपलं खोबरं आहे ते इथे घालून घ्यायचं. ते सुद्धा मसाल्यामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर आपले काजू घालून घ्यायचे, जे आपण तेलामध्ये फ्राय केले होते. काजू तेलामध्ये फ्राय केल्याने ना छान चव येते. जर तुम्हाला नाही करायचं असेल तर तुम्ही असेच घातले तरी चालतील. त्यानंतर 1 वाटी मी पाणी घालून घेते. पूर्ण मसाले काजू एकत्र मिक्स करून घेऊया. मस्त अशी भन्नाट ही रेसिपी होते. काजूची ही जी भाजी आहे ना ती खरंच खायला खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर मी इथे घालते आहे अगदी छोटा पाव चमचा हिरवी वेलचीची पूड, खूप थोडी घालायची, जास्त नाही घालायची. त्यानंतर अर्धा छोटा चमचा गरम मसाला. हे सर्व घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालूया आणि हे आपले सगळे बाकीचे मसाले आहेत ना ते काजूमध्ये छान असे मिक्स होण्यासाठी झाकण लावून आपल्याला एक 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे सर्व शिजवण्यासाठी सोडून द्यायचं आहे. सर्व मिक्स करून घेते, झाकण लावून घेते आणि छान मस्त 10 मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजायला ठेवून देऊया. मस्त छान उकळ आलेली आहे, भाजी आपली व्यवस्थित शिजून झालेली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे.
तर मस्त आपली ही कोकणातली भाजी नक्की करून बघा आणि सीझनमध्येच फारसं आपल्याला हे खायला मिळतं. तर तुमच्याकडे कधी असे ओले काजू आले तर अशा पद्धतीची ही रेसिपी नक्की करून बघा. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. अर्धा मिनटं पुन्हा एकदा छान मिक्स होऊ द्यायचं. गॅस बंद करायची आणि गरमागरम ही भाजी सर्व करायची. तर माझी ही ओल्या काजूची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि ह्यावेळेस ही भाजीची रेसिपी नक्की ट्राय करा. मस्त अशी ही भन्नाट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. छान वाटण आहे, रंग बघा किती छान आलेला आहे आणि चवीला तर ती जबरदस्त झालेली आहे. तर नक्की ही ओल्या काजूची भाजी बनवा आणि मला कमेंट्स करा. आणि माझ्या रेसिपी तुम्ही पाहत असतील तर मला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.